हाय हॅलो नमस्कार. तर आम्ही झालेलो आहोत तयार आणि आता जायचं आहे मस्त असं यात्रेला. तर आज यात्रेचा 8वा दिवस, 8वी माळा आहे आणि आज मोरपंखी कलर आहे. होती साडी पण ही घातली. तर म्हटलं चला बघा, सोनू पण तयार झाली आहे. विशाल तर बाहेर जाऊन गाडीवर बसलाय. चला आता जाऊया. आज थोडं लवकरच निघलोत कारण पावसाचं 2 दिवस वातावरण होतं, मग जाणं नाही झालं, त्यासाठी आज जाऊया, जाऊन येऊया. कारण मग नंतर झालं 2 दिवस आहेत अजून, मग यात्रा पण संपन आणि दसरा येईल. तर चला पुढं कंटिन्यू करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर निघालो होतो देवीच्या दर्शनाला आणि यात्रेमध्ये फिरायला. तर तुम्हाला आवडतं का यात्रेमध्ये फिरायला? कमेंट करून नक्की सांगा. आणि निघालो होतो तर आमच्या तिथून निघाल्याच्या नंतरचा हे व्ह्यू आहे, हा आहे रस्ता जाण्याचा. तर जिथं तिथं नवरात्र उत्सवाचे पोस्टर लागलेले होते. अगोदर आम्ही आलो होतो ना, तर बघा इथं देवीचं मंदिर आहे सप्तशृंगी मातेचं, तिथं पण येताना आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आणि सोनूची बघा कशी मस्ती चालली होती. गाडीवर बसली ना तरीसुद्धा तिचं तोंड काही गप्प बसत नाही, अजिबात गप्प बसत नाही. ती एनी टाईम बडबड करत राहते आणि मला तिला सतत ओरडावं लागतं. आणि विशालसुद्धा हाय करत होता. आणि मस्त गेलो. आणि अशा टायमाला जर गेलं ना तर खूप छान वाटतं आणि संध्याकाळी पण छान वाटतं, पण संध्याकाळी एवढा व्हिडिओ क्लिअर निघत नाही, जिकडे तिकडे लाईटिंग काळं काळं असं अंधार दिसतं, त्यासाठी लाईटिंगमुळं काही एवढं चमचम निघतं, त्याच्यामुळे एवढं काही व्हिडिओ क्लिअर निघत नाही. आणि थोडासा सनसेटचा टाईम झाला होता, त्यामुळे इतका व्ह्यू सुंदर दिसत होता. बघा आभाळ थोडंसं हे केलं होतं ना, आज बऱ्यापैकी थोडंसं ऊन पडलं होतं. आणि काल परवा 2 दिवस भरपूर असा पाऊस होऊन गेला होता आणि आज थोडं ऊन पडलं होतं, तर वातावरण मस्त आणि छान वाटत होतं. आणि चला आलो तर आपण बोलत बोलत आपल्या बुऱ्हाणनगरच्या यात्रेमध्ये देवी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. तरी पाऊस येऊन गेलेला होता 2 दिवसाखाली, पण थोडासा सकाळी पण येऊन गेला होता, तर त्यासाठी इतकी चिकचिक होती खाली रस्त्याला, पाहू शकता. आणि पुढं गेल्यावर थोडं होतं बरं, पण अगोदरचं हे असं होतं. तरी चाललो, थोडीशी <laughs> साडी वर धरावी लागली आणि चालावं लागलं. चला काय करता. आणि मस्त असं इथं बॅगचं शॉप लागलेलं होतं, छान होत्या बॅग, बघितल्या पण घेतली काही नाही, पण बघायचं चाललं होतं, कारण आपल्याला ना घेण्यापेक्षा बघणं खूप जास्त आवडतं. तर बघा इथं इतके छान छान असे मस्त झुंबर लावलेले होते, मस्त असे आहेत आणि खूप छान छान वस्तू होत्या, भरपूर साऱ्या वस्तू होत्या. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं, पण ते आपण खूप जास्त रात्रीचं शूट केलेलं होतं, 8 वाजता आम्ही गेलो होतो. तर हे थोडंसं आम्ही लवकरच गेलो होतो, कारण पावसाचं वातावरण 2 दिवस काही नंतर यायला नाही झालं, तर मग म्हटलं चला आज थोडंसं लवकर जावं, पाऊस पण यायच्या अगोदर आपण घरी येऊ परत. तर मग त्या हिशोबाने आज आम्ही आलेलो होतो. तर खूप छान वाटत होतं, कारण थोडं सनसेटचा टाईम झालेला होता आणि थोडंसं म्हणजे दिवस मावळता थोडंसं आलेलं, तर थोडासा वरचा पण उजाडा असून थोडी थोडी लाईटिंग लागलेली असते, त्यामुळे छान वाटतं. तर बघा जिकडं तिकडं भरपूर असे स्टॉल आणि हे फ्लॉवर ना मला खूप आवडले. आता न्यायला काय नाही, मी घेऊन गेले असते, पण आमच्या घरामध्ये जागाच नाही आहे ठेवायला. काय करता, खूप सारा पसारा पसारा झालेला आहे आणि एवढं सामान आणि घरही एवढं छोटं, त्यासाठी मग नाही घेतलं मी. आता बघू आपण नंतर ज्यावेळेस आपल्याला घ्यायचं त्यावेळेस तर नक्कीच घेऊ. पाहायला तर आवडतंय त्यावेळेस, तोवर आता पाहूनच घेऊ. त्यानंतर मग मंदिर बघू शकता, खूप छान वाटत होतं. आजसुद्धा संध्याकाळचं थोडं जास्त छान वाटतं वरती, पण आजसुद्धा छान वाटत होतं. थोडंसं लवकर आलतो त्यामुळं आतमध्ये इतकी सारी गर्दी होती, फुल पॅक झालं होतं लवकर आलो तरीसुद्धा. आणि इथं बघा इतक्या छान छान शिवाजी महाराजांच्या मूर्त्या होत्या, पण पाहिल्या लांबून, जास्त काही घेतलं नाही, कारण गोष्टी घ्यायला खूप घ्यावं वाटतं पण ठेवायला जागा नाही, हे मेन प्रॉब्लेम आहे घरामध्ये. तर मग घेतलं पुढून दर्शन, मुख दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मग विशालची एक तर अशी धडपड होती की दिवसभर तो आज शाळेला जाऊन आलेला होता आणि ते खूप म्हणजे खूप परेशान होतो असं म्हणजे गर्दीमध्ये फिरायला त्याला आवडतं तर खरं त्याला खूप जास्त जायला, पण नंतर गेल्यावर खूप जास्त चिडचिड करतो. मग त्यासाठी आम्ही मग मुखदर्शनच घेतलं. आतमध्ये म्हणलं एवढ्या वेळ उभा राहिलं तर परत आपला 1 ते 1.5 तास जाईन, त्यामध्ये 1-1.5-2 तास तर सहज जातात, कारण खूप जास्त गर्दी होती. आणि मग दर्शन वगैरे घेतलं, छान वाटलं. इथंसुद्धा मस्त वाटतं, थोडं का होईना देवीचं चेहरा दिसतो आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं मनाला. आणि खूप छान असं मस्त दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही निघणार होतो परत यात्रा फिरण्यासाठी. तर बघा इथूनसुद्धा दिसतं आणि आतमधून आम्ही जाणार होतो तर तिथूनसुद्धा दिसतं. तर अगोदर म्हटलं इथं पाहूया, दर्शन घेऊया, फुलं वगैरे वाहिलीच होते अगोदर. तर सोनू काढत होती व्हिडिओ, मी दर्शन घेत होते. तर मला जर असं व्हिडिओ काढायला जर कुणी असेल ना तर मी दिवसाचे 2 व्हिडिओ नक्कीच टाकेल, पण व्हिडिओ काढायला कुणी नसतं, शूट पण मलाच करायचं आणि व्हिडिओ पण मलाच टाकायचे, अशा गोष्टी असतात. तर चला जाऊ द्या, जे आहे ते आहे, आता काय करणार. आवड आहे त्यामुळं मी हे व्लॉगिंगचं चॅनल खोललेलं आहे आणि मला खूप जास्त आवडतं व्लॉगिंग करायला. तुम्हाला आवडतं का नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं आतमध्ये एका साईड दुसऱ्या दरवाज्यातून आतमध्ये जाऊन देत होते, तर मग म्हटलं बघूया थोडंसं आतमध्ये जाऊन. तर बघा असं काही दिसतो इंटरचा मंदिरचा इंटरचा लुक, तर खूप छान होता. आणि इकडच्या साईडनी जी लाईन होती ना ती सगळी तिकडं वेटिंगला थांबलेले लोकं होते, खूप सारी गर्दी होती तिकडं, सगळं वेटिंगसाठी एरिया आहे, तर खूप वेळ थांबावं लागतं.
तर मग घेतलं दर्शन आणि मग तिथून मग बाहेर आलो तर एक मुलगा विशालला गंध लावत होता. तर म्हटलं लावून द्यावं बिचारा. तर मग त्याला थोडेसे पैसे त्यांना द्यायला लावले. सोनूच्या पप्पांनी त्याला पैसे दिले आणि मस्त असा गंध लावून घेतला. आणि त्यानंतर बघा असं दिसत होतं मंदिर आहे. थोडा थोडा अंधार पडत जात होता वरचीवर आणि मंदिराची लाईटिंग वरचीवर चमकत होती. छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. एकदा गेल्याच्या नंतर घरी लवकर यावं असं वाटत नाही, असं काहीतरी होतं. या दरवर्षी या नवरात्रामध्ये 9 दिवस खूप छान वाटतं तिथं. आणि गेलो होतो तर मग म्हटलं आता फिरून सुद्धा येणार आहोतच, तर खूप छान वाटलं. नंतर मग थोडंसं मुलांचे फोटोज वगैरे काढले. मुलं तर ना फोटो काढायला नकोशी म्हणतात बाहेर आल्यावर, का काय माहिती, कारण त्यांना फक्त इकडं तिकडं बघायचं असतं, सगळीकडं बघून फिरून घ्यायचं, काय घ्यायचं आहे आपल्याला ते ठरवायचं असतं. आणि गाड्या घोड्याचं काय दिसलं, काही दुकानं दिसले गाड्याचे खेळणीचे, ते बघायचंच काम नाही. मग काय त्यांना नुसतं बघायचंच असतं, बाकी काहीच नसतं करायचं. तर बघा मग आता झालं थोडंसं फोटोशूट, कारण मंदिरापाशी आल्या तर फोटोशूट केल्याशिवाय घरी नाही जाऊ वाटत, इतकं छान असं वाटतं. तर मग फोटोशूट वगैरे केलं आणि बघा सोनू तर हात जोडूनच उभं राहिली आज. <laughs> तर मस्त वाटत होतं. आणि चला म्हटलं आता पुढं जाऊया. आता इथं पुढं आल्याच्या नंतर परत एकदा मंदिर दाखवते तुम्हाला. इथं थोडंसं पुढं एरिया आहे मंदिराचा, तिथंसुद्धा आतमधून दाखवलं जातं. आता एखाद्या वेळेस मी तुम्हाला असं मंगळवारी जाऊन दाखवेल पूर्ण आतमधून मंदिर. आणि जवळचं असेल तर तुम्हाला माहितीच असेल, पण जे कोणी लांबून व्लॉग बघतात माझे त्यांच्यासाठी नक्कीच दाखवेल. तर बघा मग खूप मस्त असे वेगवेगळे स्टॉल लागलेले होते. आम्ही बरंच काही घेतलं बरं का, पण पुढं तुम्हाला मी दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर वेगवेगळे स्टॉल तर होतेच होते, पण त्याच्यानंतर तर जे सोनूला आवडतं ते स्टॉल दिसला ना, सोनू काय आवरत नाही स्वतःला. मग मम्मी हे घे, मम्मी ते घे असं त्याचं चालू होतं. पण इतके छान झुमके होते, मला हे झुमके खूप आवडले. आणि 2-3 कलरमध्ये होते, म्हणजे साडीवर मॅचिंग खूप सुंदर दिसतात हे झुमके. पण एक कलर मी घेतला, लाल कलर, लाल गोल्डन कलरचा, कारण खूप सुंदर वाटत होता, तो घेतला. आणि त्याच्यानंतर हे सोनूच्या आणि विशालचं ना किचनचं काय मोह आवरत नाही, त्यांना एक एक तरी किचन दरवेळेस घ्यावाच लागतं, कारण बॅगला लावतात ते आणि तेच लई खूप जास्त आवडतं त्यांना. आणि बऱ्याच काही काही वेगवेगळं होतं इथं, पाहू शकता. इतकं सुंदर सुंदर झुमके होते, मला तर खूप जास्त आवडतात झुमके. आणि पण ते काही जास्त घेऊन नाही देत, नकोशे म्हणतात, काय करतात एवढे मोठे पडते तसे. तरी पण मी घेतला एक, तुम्हाला दाखवते घरी गेल्याच्या नंतर. आणि सोनूला एक लॉकेट घेतलं, म्हणजे चेन घेतली ती, आणि मस्त अशी. आणि त्यानंतर आलो पुढं, तर विशालला खायची होती पावभाजी, तर मग पावभाजी वगैरे खाल्ली. त्यानंतर पुलाव घेतला, ते सुद्धा थोडासा खाल्ला. आणि त्यानंतर मग आलो होतो आम्ही इथं रातपाळणे पाहायला. तर इथं मागच्या वेळेस आम्ही हेलिकॉप्टरची सवारी केली होती. ह्यावेळेस मुलं म्हणले आम्हाला गाडीची सवारी करायची. तर विशालला अशा गोष्टी खूप आवडतात, ते खूप एन्जॉय करतो. पण खूप आवडतं त्याला असं फिरायला. आणि ही गाडीची सवारी होती. आता मोठमोठे रातपाळणे आहेत, पण मला खूप जास्त भीती वाटते बसायला. मी काही बसत नाही, त्यामुळं मग मुलांना पण आम्ही बसून देत नाही, कारण अजून लहान आहेत ते, व्यवस्थित मोठ्या पाळण्यामध्ये धरून वगैरे बसत नाही त्यामुळं. आणि मग अशा छोट्या छोट्या राईड करायला त्यांना खूप जास्त आवडतं. तर बसले होते गाडीत, हाय हाय करत होते, मस्त ओरडत होते. आणि इकडं बघा इतके मोठे मोठे रातपाळणे होते. बसल्याच्या नंतर मला तर चक्करच येईल असं वाटते. तर बघा मस्त वाटत होते. आता लहानपणी पण मोठ्या मोठ्या रातपाळण्यात बसत होतो, पण आता इतक्या लग्न झाल्यापासून जास्त सवय नाही राहिली त्याच्यामुळं. नाही तर लहानपणी तर यात्रेमध्ये गेल्यावर आम्ही रातपाळण्यात बसल्याशिवाय घरी येतच नव्हतो. आणि खूप छान, खूप मज्जा यायची लहानपणी, पण आता एवढी नाही. आता मुलांच्या आनंदातच आनंद असतो हे सगळं. तर त्यांनाच पाहून खूप मज्जा येते. ते हसतात, बसतात, मस्त बसून खेळतात वगैरे. तर त्याच्यामध्ये बसल्याच्या नंतर तेवढाच आनंद. तर मग त्यानंतर म्हटलं चला थोडासा खाऊ घेऊया घरी नेण्यासाठी. तर इथं गोडी शेव घेतली होती मस्त. बरंच काय काय होतं, पण गोडी शेव आणि ते घेतलं होतं. आणि त्यानंतर होतं इथे देवीचे फोटो, तर ते दुकान मी तुम्हाला दाखवत होते. आणि मग आलो पुढं सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये. तर तिथं पण खूप छान असं दर्शन झालं, काही गर्दी वगैरे नव्हती. आणि ही होती एक माझी मैत्रीण, तर ती म्हणली मला पण घे व्हिडिओमध्ये. तर मग फोटो काढला तिच्यासोबत एक, आणि मस्त असा देवीपाशी. आणि त्यानंतर आलो प्रदक्षिणा घालण्यासाठी. तर इथं आहे देवीची पालखी. तर इथं पण आम्ही सगळे देवांचे दर्शन घेतल्याशिवाय काही जात नाही, कारण इथं सगळे देवांचे मंदिर आहेत छोटे छोटे, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आम्ही निघालोत मग दर्शन घेऊन. नंतर निघलोत घरी. घरी जाता जाता आम्हाला अंधार भुडूक 8 वाजले.
आलो होतो आम्ही, येऊ येऊस तर आम्हाला 7-8 वाजले. किती वाजले ग? आपण जाताना आम्ही 6 वाजता गेलो होतो आणि 8:30 वाजले. इतक्या वेळ गेलाय. चला असो, मस्त दर्शन बिर्शन झालं. आणि बरंच काय काय आणलंय सोनूनी पण 20 रुपयाच्या सेलमधलं. आणि खाऊ पण बराच खाऊ आणलाय आणि तुम्हाला दाखवते. तर बघा, वेपर्स आणले तिथे थोडेसे उपवासाचे. हे पॉपकॉर्न आणले, याच्यामध्ये ना साहेबांनी ना त्यांना आवडती तसली चणाची भेळ ती घेतली. याच्यामध्ये काय आहे ग, हा वाटाणे कुरमुरे. आणि याच्यामध्ये मस्त अशी गोडी शेव. काय आवडतं यात्रेतला, कोणता खाऊ आवडते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मस्त अशी दिवाबत्ती झालेली आहे. आणि अजून काय काय आणले ते बघूया आपण. चला.
चला, काय करते तू? काय काय आणलं बरं?
बघ हे.
काय करावा इतकं आणतीन आमची सोनू. हे तर दांड्या पहिल्याच आहेत. हे काय काय आणले अजून? वाव, आता हे ना, हे झुमके हे घेतलेच मी एक, कारण इतके झुमक्याचे कलेक्शन आहे माझ्याकडे, पण हा पण मला आवडला म्हणून घेऊन टाकला. तर इथे किती सुंदर आहे झुमके, पाहू शकता तुम्ही.
बघ क्लिप.
थांब ना, इतका नाही जवळून दाखवायचं. आणि हे काय ते विशालनी घेतले. आणि हे बघा, हे क्लिप आहेत 20 रुपयाच्या 4, तर बटरफ्लाय आणि फ्लावरचे आहेत, खूप सुंदर आहेत. आणि हे 20 रुपयाचे एवढे हे आहेत नाही का, रबल आहेत ह्याचे, केसाला लावायचे, जिट्टू पाडायचे, तर हिला लय लागत रबल केसाला.
रबर. हे बघ.
आणि हे आहे पॅन्डल, काय आणले कशाचे काय माहिती, गळ्यातली चैन आणि पॅन्डल तर कसलं आहे कशाचं काय माहिती.
चैन गळ्यात घाल.
आणि हे आहे ना, हे उडी उडी गोडी का काय काय ते, तर किती मस्त आहे ना, काहीतरी आहे बघा,
होडी. विशालच येतं ते.
काय ते खेळत आहे की, चल जाऊ दे. पण हे जास्त करून मला आज झुमके आणले मी माझ्यासाठी 20 रुपयाचे, <laughs> खूप जास्त आवडले. तर तुम्हाला आवडले का कमेंट करून नक्की सांगा. जवळून दाखवते बघा किती सुंदर आहेत ना. तर असं वेगवेगळे कलेक्शन खूप सारं आहे तिथं. पण विशालला आहे ना आज थोडासा रडरडू करत होता, कारण त्याला आज होती दिवसभराची शाळा 11 ते 5 वाजेपर्यंत. आणि मग त्यासाठी मग तो न आल्याच्यानंतर तिथे चालायला खूप आहे, जास्त आहे, म्हणजे खूप मोठी यात्रा आहे, त्यासाठी तेवढं फिरायला तो कंटाळा करतो. मग घेतलं फटाफटा आलो. तर त्याने अजून त्याची घड्याळ पण घेतली आज, वेगळी कलेक्शन, रोज वेगळं कलेक्शन काहीतरी घेत असतो तो, त्याला लय आवडतं घड्याळ वगैरे करायला. आणि ह्या क्लिप एक मला खूप जास्त आवडले, लहानपणीची आठवण. <laughs> चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.
आणि नक्की सांगा हे कसं वाटलं.